यत्ता तिसरी विषय मराठी पाठाचं नाव आहे वासाची किंमत कुंदापूरच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर शाळा घर शेत व बाजार येथील मुले माणसे खुश असायचे रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा शेतातील भाजी विकायला शिवानीच्या आईबाबा जायचे सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची शिवानी आईबाबांना हिशेबात मदत करायची अनु मधूनमधून बाजारात चक्कर मारायची भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली मिठाई पाहत ती सहजच उभी होती हलवाई तिच्याकडे पाहत होता तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला ए मुली चल पैसे काढ कसले पैसे मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना म्हणून का वासाचे पैसे द्यायचे पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला हळूहळू बघ्यांची गर्दी जमली काय माणूस आहे हा नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो वासाचे वासाचे पैसे कुळाच दिसतो आहे शिवाईला काहीतरी सुचले ठीक आहे थांबा मी पैसे घेऊन येते असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे निघाली आई भाजी विकून आलेल्या चिल्लर पॅशनची थैली दे गं मला का गं काय झालं कशाला पाहिजे अगं आई ती एक गंमत आहे तू पण चल चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी अशीच गर्दी होती वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली एकदा दोनदा तीनदा खूळ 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 आवाज आला गर्दीतले लोक शांतपणे ऐकत होते पैसे मिळाले कुठले पैसे कुठे मिळाले अहो तुमच्याकडून मी काय घेतलं मिठाईचा वास त्याची किंमत काय असणार पैशांचा आवाज बरोबर की नाही बरोबर गर्दीतले लोक म्हणाले आता हलवायचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता शिवाने मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली या गोष्टीवरून आपण काय शिकलो वास घेणे म्हणजे चोरी नाही लोभ नको माणूस की महत्वाची